नाशिकच्या चांदवडमध्ये हमाल मापारी कॉलनीकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने नागरिकांनी Republican Party of India Athawale गटाच्या नेतृत्वाखाली खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करून गांधीगिरी आंदोलन करत प्रशासनाचे लक्ष वेधले. वर्षानुवर्षे या भागातील नागरिकांना खराब रस्त्यामुळे अनेक अडचणींचा सामना करावा लागत असून तातडीने हे खड्डे बुजवून रस्ता सुरळीत करावा, अन्यथा आमरण उपोषणासह तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय.
चांदवड शहरातील हमाल मापारी कॉलनी गेले दहा ते पंधरा वर्ष झाले, तिथल्या रहिवाशांना चांगले रस्ते नाही, रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडलेले, वयोवृद्ध माणसांनी कसं चालायचं असा मोठा प्रश्न पडलेला आहे. विद्यार्थ्यांना शाळेत कसं घेऊन जायचं पालकांनी, अशा असा प्रश्न त्या पालकांना पडलेला आहे. टू व्हीलरवाल्यांना टू व्हीलर व्यवस्थित चालवता येत नाहीये. अनेक वेळा नगर परिषदेमध्ये रहिवाशांनी अर्ज केले, पण त्या अर्जाकडे नगर परिषद मुख्य अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलेले. तात्काळ शासनाने तिथे जे पण चांगले रस्ते असेल नवीन तात्काळ बांधून देण्यात यावे. तसे जर नाही झाले तर आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने एक तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता शासनाने घेण्यात यावी.